सार्वजनिक सूचना – हवाई हल्ल्याचा संभाव्य धोका टाळण्यासाठी सराव ड्रिल. दिनांक सात मे. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपल्या सुरक्षेसाठी एक महत्त्वाची पूर्वतयारी केली जात आहे. सात मे रोजी आपल्या परिसरात हवाई हल्ला झाल्यास काय करावे याचा एक नियोजित सराव ड्रिल केला जाणार आहे. ही एक सराव प्रक्रिया आहे, कृपया घाबरू नका. याचा उद्देश आहे आपल्याला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सज्ज ठेवणे. सतर्कता आणि अलर्ट. सायरनचा आवाज ओळखा. मोबाईल, रेडिओ किंवा टीव्हीवरून अधिकृत संदेश मिळवत रहा. अफवांवर विश्वास ठेवू नका, फक्त सरकारी माहितीवरच विश्वास ठेवा. सुरक्षित जागेची पूर्वतयारी. जवळचा बंकर किंवा सार्वजनिक शरणस्थान ओळखा. घरात एखाद्या मजबूत आणि खिडकीविरहित खोली निवडा. सुरक्षिततेसाठी जाण्याचा मार्ग आधीच ठरवा. आवश्यक वस्तू तयार ठेवा. किमान तीन दिवस पुरेल इतके पिण्याचे पाणी, ड्राय फूड, बिस्किट, ड्रायफ्रूट्स, फर्स्ट एड किट, टॉर्च, बॅटऱ्या, पोर्टेबल रेडिओ, ओळखपत्र, आरोग्य कागदपत्र, बँकेचे तपशील, चार्जर आणि पॉवर बँक. अंधारात सुरक्षितता. रात्री ब्लॅकआउट करा. सर्व दिवे बंद करा. खिडक्यांना जाड पडदे, काळे कागद लावा. काचांपासून दूर राहा. गरज असल्यास जमिनीवर झोपा. सराव व कुटुंबातील संवाद. संपूर्ण कुटुंबाने सराव करा. मुलांना योग्य माहिती द्या. शेजाऱ्यांशी संपर्क ठेवा. सामूहिक सहकार्य करा. हल्ल्यानंतर काय करावे? सरकारी परवानगीशिवाय बाहेर जाऊ नका. जखमींना प्राथमिक उपचार द्या. संशयास्पद वस्तूंना स्पर्श करू नका. पोलिसांना कळवा. सोशल मीडियावर जबाबदारी. अफवा पसरू नका. खात्री झाल्यावरच माहिती शेअर करा. उकसवणारी किंवा घाबरवणारी पोस्ट टाळा. अधिकृत माहितीच फॉरवर्ड करा. अज्ञात फोटो किंवा व्हिडिओ शेअर करू नका. आपली सजगता हीच खरी सुरक्षा आहे. यात प्रत्येकाची जबाबदारी आहे, स्वतःची, आपल्या कुटुंबाची आणि समाजाची. भारत माता की जय. वंदे मातरम. जय हिंद.